Now we are do- उठ ना जरा, उठ. Friends, now we are doing uh, osteopathy for lumbosacral spondylitis, low back pain, कमर के दर्द के लिए हम लोग ऑस्टियोपैथी कर रहे हैं to correct the alignment, alignment of the spine. Alignment correction का एक ही तरीका है, that is osteopathy, chiropractice, या फिर ऑपरेशन करना पड़ता है. तो chiropractice is very safe. दो सोडा. हलू नका, हलू नका, हलू नका, हलू नका, हलू नका, हलू नका, हलू नका.
बस.
झालं झालं झालं. चला या इकडे. वरती नाही, वरती ये. बस कसं आहे, या बाजूला या. या बाजूला एका एका कुशीवर आहे. असं नाही हो, एका कुशीवर या. गेल्यावर कसं गेलं आपण? हा, या बाहेर या, बाहेर या, या बाहेर. तुम्ही हात सोडा, लूज सोडा, लूज सोडा. हे असं पकडा, हा पकडा. चेहरा तिकडे करा ताई, चेहरा तिकडे. असं नाही, असं असं. हा, बस बस बस. हे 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 पाय सरळ करा, हा पाय सरळ करा, हा सरळ ठेवा, असं ठेवा. हा बस. आता हलू नका, हलू नका आता. ढेव सोडा, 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 ढेव सोडा. आलं बघा. झोपा, डोकं तिकडे, पाय इकडे. उठा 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 उठा. डोकं तिकडे, पाय इकडे. झोपा. कसा आवाज आला? कटकन कडाकन. झोपा. डोके असं ना, असं असं हात पकडा. बाहेर आहे, बाहेर आहे ताई, बाहेर आहे, बाहेर आहे. हम्म. इकडून बाहेर आहे, बाहेर आहे. हम्म. आता हा पाय सरळ करा. हा पाय असा असा असं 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 ठेवा, असं ठेवा. हम्म. ढेव सोडा एकदम, एकदम ढेव सोडा, ढेव सोडा, ढेव सोडा. एक खाली नाही पकडायचो, हात पकडा, हात, हा हात पकडा, घट पकडा नीट, हा घट पकडा. ढेव सोडा, ढेव सोडा, ढेव सोडा. आलं. हम्म. चला सरळ झोपा, सरळ झोपा, झोपा सरळ, झोपा सरळ झोपा. हा, ढेव सोडा, ढेव सोडा, ढेव सोडा, ढेव सोडा, ढेव सोडा. हे असं वरती असं पकडा, असं पकडा, असं पकडा, इकडून पकडा. हम्म. ढेव सोडा एकदम, ढेव सोडा, ढेव सोडा. पाय असे असे पाय लावा आणि ढेव सोडा एकदम. ढेव सोडा, ढेव सोडा, ढेव सोडा, ढेव सोडा.
ऐकू थांबा.
झालं. चला उठा, झोपा. झालं झालं झालं. झोपा उलट. न झाली सरळ तुमची. झोपा उलट, झोपा उलट. Now we are correcting the trigger point and the muscle release, myofascial release. झालं, उठा, बंद कर.